घनसावंगी तालुक्यामध्ये गेल्या 4 दिवसापासून ढगफुटीच्या माध्यमातून अतिवृष्टीचा पाऊस पडत आहे आणि ह्या पावसाच्या माध्यमातून घनसावंगी तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या पिकाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पाऊस उघडून 8 ते 10 तास झालेले आहेत, तरी शेतातलं पाणी कमी होत नाही आहे. वढ्याला नदीचं स्वरूप आलेलं आहे आणि नद्यांना गंगेचं स्वरूप आलेलं आहे आणि संपूर्ण शेतकऱ्याच्या जमिनी ह्या जलमय झालेल्या आहेत. आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती राहील, आपण ज्या शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतो त्या पोशिंद्याची आज परिस्थिती लक्षात घेऊन शासनापर्यंत शेतकऱ्यांचा आवाज पोहोचण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि लवकरात लवकर शेतकऱ्याच्या पिकाचे पंचनामे करून शेतकऱ्याला योग्य तो मोबदला देण्याचं काम केलं पाहिजे. कारण शेतकऱ्यांनी वर्षभर अंगातलं रक्त जाळून, अंगातला घाम त्या ठिकाणी गाळून कष्ट केलेले आहेत आणि ते कष्ट पूर्ण आज जलमय झालेले आहेत. आज शेतकरी खूप मेटाकुटीला आलेला आहे आणि म्हणून ह्या शेतकऱ्याला प्रशासनाच्या माध्यमातून शासनापर्यंत लवकरात लवकर आपण काहीतरी ठोस पावलं उचलून योग्य तो न्याय माझ्या शेतकरी बांधवांना दिला पाहिजे. खरी परीक्षा आता राज्यकर्त्यांची घेण्याची वेळ आलेली आहे, कारण जे राज्यकर्ते आहेत खूप मोठमोठ्या नावानं त्यांचा वाजागाजा होत आहे. आणि म्हणून मला ह्या माध्यमातून सांगायचं आहे, देवा भाऊ, ओ अनाथांचे नाथ अजितदादा, काहीतरी आता करा, परंतु शेतकऱ्याला लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याचं काम करा. नसता शेतकऱ्यां जर तुम्हाला टळटळाट दिला, शेतकऱ्यांनी जर तुम्हाला श्राप दिला तर तुमचं भावी जीवनामध्ये तुमचं राजकारण देखील धोक्यात येऊ शकतं. म्हणून एक शेतकरी पुत्र म्हणून सांगतो, लवकरात लवकर ठोस पावलं उचलून माझ्या शेतकऱ्याच्या कष्टाची किंमत करा, नसता तुम्हाला आम्ही कुठल्याच मतदारसंघात फिरू देणार नाही.